नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या सगळ्यांच्या मनाला जिव्हाळ्याची ठरणारी संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल. ही योजना म्हणजे आपल्या सगळ्या गरजू कुटुंबासाठी आधारस्तंभ आहे. पण अलीकडेच अनेकांना आपले हक्काचे पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे चिंता, प्रश्न आणि त्यांच्यामध्ये काळजी वाढलेली आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोपी आणि खरी माहिती देणार आहे. ही माहिती तुमच्या खूप उपयोगाची आहे. ही माहिती तुमच्यासाठीच आहे, तुमच्या घरच्यांसाठी आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रातल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या या योजनेतून प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यात 1,500 रुपये जमा होतात. मग तो मार्च महिना असो, एप्रिल असो, जून, जुलै, ऑगस्ट, कोणताही महिना असो, तुमच्या खात्यात 1,500 रुपये आलेच पाहिजे. आणि साधारणतः पैसे येतात कधी, तर हे 10 तारखेपर्यंत येतात. म्हणजे 10 तारखेला काहींचे 9ला येतात, काहींचे 6ला, 7ला, अशा प्रकारे 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात 1,500 रुपये जमा होतात. पण यंदा ऑगस्ट महिन्यात चित्र आपल्याला काहीच वेगळं दिसतंय. महाराष्ट्रात जवळपास 60 ते 70 लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या खात्यात पैसा जमाच झाला नाही. आता काहींनी तर मला फोन करून, मेसेज करून विचारलं, दादा आमचे पैसे काय येत नाहीत, काय अडचण आहे? संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला तर आपल्याला असं दिसतं की काही लाभार्थ्यांना मागच्या 2 ते 3 महिन्याचे पैसे अगदी नियमित येत होते, पण ऑगस्ट महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात आलेच नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की ऑगस्टमध्ये जे काही झालं तसंच तुमच्यासोबत सप्टेंबरमध्ये होऊ शकते. म्हणजे ऑगस्टचे पैसे आले नाही तर सप्टेंबरचे येतील ह्या भ्रमात राहू नका. सप्टेंबरमध्ये तुम्हाला पैसे भेटणार नाही. का तर सरकार आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या नियमांना जरा जास्तच कडक करतंय. तसे आदेशच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी काढलेले आहेत. तशा प्रकारच्या ऑर्डर त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आता यामध्ये कागदपत्रांची नीट तपासणी होणार आहे. जर तुमची कागदपत्र चुकीची असतील किंवा तहसील कार्यालयात काही गडबड झाली असेल तर मग 60 ते 70 हजार लोकांप्रमाणेच तुमच्याही खात्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे जमा होणार नाहीत. कदाचित त्यानंतर सुद्धा पैसा येणार नाही. म्हणून तुमच्या खात्यात ऑगस्टचे पैसे आले असतील पण सप्टेंबरचे मिळतीलच याची कोणतीच गॅरंटी नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या लाभार्थ्यांशी बोललो आहे. तहसील कार्यालयातून खूप महत्त्वाची माहिती मिळवली आहे. त्यातून काही महत्त्वाच्या, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. मी आता तुम्हाला त्या अगदी सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. जर तुमच्या बाबतीतही असंच काही घडत असेल तर वेळी सावध व्हा, उशीर करू नका, नाहीतर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ तुमच्या हातून निसटून जाईल. कारण या सगळ्या कारणांमुळे तुमचे सप्टेंबरचे पैसेही थांबू शकतात आणि त्यानंतरच्या महिन्यांचेही पैसे थांबू शकतात.
त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या परिस्थितीशी जुळत असतील तर वेळीच जागे व्हा, योग्य पाऊल उचला, नाही तर 60 ते 70 हजार लोकांप्रमाणेच तुमचाही निधी थांबवला जाईल. तुमचेही सप्टेंबरचे पैसे खात्यात येणार नाहीत आणि त्यानंतरच्या महिन्यांचे सुद्धा येणार नाहीत. बघा, तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड एकमेकांशी जोडलेलं असतं. तुमचं आधार आणि बँक अकाउंट एकमेकांना लिंक झालेलं असतं, एकमेकांना जॉईंट झालेलं असतं. पण समस्या आता तयार झालेली आहे. ती समस्या काय आहे तर तुमची बँक ही NPCI म्हणजे National Payment Corporation of India याच्याशी जोडलेली नसते किंवा तुमचं आधार UIDAIशी मॅप झालेलं नसतं. आत्ता खरी समस्या तुम्हाला समजली असेल. आणि त्यानंतर जर बँक ऑनलाईन सिस्टीममध्ये योग्य पद्धतीने नोंदवलेली नसते तर अशा वेळेस आपल्याला चांगला झटका बसू शकतो. या सगळ्या कारणांमुळे तुमचे पैसे खात्यात येत नाहीत. आधीच्या महिन्यात कदाचित पैसे लोकांना आले असतील, कारण सरकारने सगळ्यांना यादीप्रमाणे सरळ सरळ पैसा त्यांच्या अकाउंटमध्ये टाकला. पण मात्र आता सगळं काही बदललं आहे. सरकार आणि विभाग अतिशय कडक होत चालला आहे. दिवसेंदिवस कठोर पाऊल उचलत आहे की जेणेकरून चुकीचं होऊ नये, चुकीच्या लाभार्थ्याला पैसा मिळू नये. त्यामुळे ज्या बँकेत तुमचे पैसे यायचे ती बँक जर मॅपिंगमध्ये नीट नसेल, मॅपिंग केलेली नसेल तर आत्ता पैसे येणार नाहीत. हे कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण मॅपिंग नसलेली बँक लिंक असली तरी ऑनलाईन तपशील मिळत नाही. आणि ही गोष्ट मी तुम्हाला नीट समजावून सांगतोय, लक्ष द्या मित्रांनो. आधी एक मुद्दा, तुमच्या आधार कार्डला जर वेगळी बँक जोडलेली असेल आणि तुम्ही योजनेत दुसरीच बँक घातलेली आहे आणि ही जुळवाजुळव जर योग्य पद्धतीने होत नसेल तर असं झाल्यामुळे सुद्धा तुमचे पैसे थांबू शकतात. हे सगळं पाहून फार वाईट वाटतं, कारण गरजू लोकांना यामुळे नाहक त्रास होतो. जर तुम्ही योजनेच्या नोंदणीवेळी एक बँकेची माहिती सांगितली आणि आधार कार्डला दुसरीच बँक जोडली तर ही जुळवाजुळव व्यवस्थित होत नाही आणि ते न झाल्यामुळे तुमचे पैसे थांबतात. हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल, दादा आधी तर आम्हाला DBTच्या माध्यमातून पैसा आमच्या खात्यात येत होता, मग आत्ता का थांबला? आम्ही नेमकी बँक सांगितली होती तरीही पैसे तिसऱ्या बँकेत यायचे, मग आता काय अडचण झाली? मी आधीच सांगितलं आहे, आता सरकार आणि प्रशासन खडबडून जागा झालंय आणि खूपच कडक नियम लागू करताय, ते फक्त खऱ्या गरजू लोकांनाच पैसे भेटण्यासाठी. प्रत्येक शासकीय निर्णयात ज्यात पैसे देण्याची घोषणा असते त्या प्रत्येक निर्णयात एक ओळ स्पष्ट लिहिलेली असते ज्याकडे कोणीही लक्ष देत नाही, आणि ती ओळ असते की तुमची माहिती ऑनलाईन सिस्टीममध्ये नीट नोंदवलेली आणि स्वच्छ असली पाहिजे, तरच DBTच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळतील. जर माहितीत काही गडबड असली, काही फरक दिसला तर तुमचे पैसे थांबवले जातील किंवा ते येणारच नाही. ते सरकारने अगदी ठळकाने, स्पष्टपणे, सरळपणे सांगून ठेवलंय, अतिशय कडक भाषेत सांगितलंय.
एकदा सगळे शासकीय निर्णय तुम्ही नीट वाचून घ्या, कारण त्यात खूप महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या असतात ज्याकडे सगळेच दुर्लक्ष करतात. पण आता असं दुर्लक्ष करून चालणार नाही. आता बघा, जर तुमच्या बँक खात्याची माहिती वेगळी असेल, ऑनलाईन नोंदवलेली माहिती दुसरीच असेल आणि आधार कार्डची माहिती तिसरीच असेल तर सगळाच घोळ होतो. या तिन्ही गोष्टींमध्ये एका जागी तरी वेगळी माहिती दिसली तरी तुमचे पैसे थांबवले जातात. मी शेवटी तुम्हाला सांगणारच आहे की जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर तहसील कार्यालयातून काय पावलं उचलली जातात, सरकार किंवा प्रशासन काय कारवाई करतं आणि त्यामुळे तुमचे पैसे का थांबतात, हे सगळं नीट आणि व्यवस्थितपणे समजून घ्या. लक्ष द्या मित्रांनो, नीट लक्ष द्या. त्याचबरोबर आता मी तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. बँक खातं, ऑनलाईन नोंदणी आणि आधार कार्ड या तिन्हींमध्ये जर काही गडबड किंवा चूक असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, ते चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. कारण हे छोटंसं वाटतं पण मोठा त्रास देतं. म्हणूनच जर तुम्ही काही बदल करत असाल, जसं की पुरुष स्त्रीची माहिती, जन्मतारीख, मोबाईल नंबर किंवा अशा इतर अनेक गोष्टी, ते बदल केल्यानंतर लगेच त्या माहितीची अपडेट तहसील कार्यालयात किंवा ऑनलाईन नोंदणीतही करून घ्या, नाहीतर नंतर पश्चातापाची वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती आहे की काही लाभार्थ्यांना आधीचे पैसे मिळालेले आहेत पण पुढचे म्हणजे सप्टेंबरचे पैसे त्यांना काही मिळाले नाहीत आणि याची ते खात्री सुद्धा देऊ शकत नाही. त्यांना याचं कारणच समजत नाही आहे. तर माझ्या स्वतःच्या माहितीप्रमाणे काही लाभार्थी असे आहेत की ज्यांचे मार्च, एप्रिल, मे, जूनचे नीट हप्ते मिळाले, नीट हप्ते बँकेत टाकले गेले, पण ऑगस्ट महिन्यात मात्र त्यांना हप्त्याला मुकावं लागलं, त्यांना हप्ताच भेटला नाही. त्यामागचं मोठं कारण म्हणजे वार्षिक छाननीचं काम अडलेलं असतं. प्रत्येक तालुक्यात 3 महिने, 6 महिने किंवा वर्षभरानंतर अशी छाननी केल्या जाते. सगळे डॉक्युमेंट व्यवस्थितपणे नीट चेक केले जातात आणि सगळं काही चेकिंग झाल्यानंतर तो प्रस्ताव सामाजिक न्याय विभागाकडे पाठवला जातो. पण काही कार्यालयांमध्ये हे काम वेळेवर पूर्ण झालेलं नसतं, म्हणून ज्यांची नाव यादीत आलेले आहेत त्यांना पैसे जमा झाले आणि ज्यांची नाव तशीच राहिली त्यांना मात्र हप्ता मिळालेला नसतो. म्हणूनच या अडचणींमुळे अजूनही अनेकांचे पैसे थांबलेले आहेत, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अनेकदा आपण तहसील कार्यालयात जातो आणि तिथे अधिकाऱ्यांना विचारतो की आमचे पैसे अजून का आले नाहीत, त्याच्या मागचं काय कारण आहे. तेव्हा ते सांगतात की वरून पैसे आलेले नाही, म्हणजे सरकारनेच पाठवले नाही तर आम्ही कुठून देणार, त्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही. पण खरी गोष्ट मात्र वेगळीच असते. आतली समस्या म्हणजे छाननीचं म्हणजे पडताळणीचं काम अपूर्ण राहिलेलं असतं, त्यांनी ते पूर्णच केलेलं नसतं. प्रस्ताव वेळेत पुढे न ढकलल्यामुळे किंवा तुमचं नाव यादीत न गेलेलं असल्यामुळे तुमचे पैसे अडकून बसतात. छाननी म्हणजे कागदपत्रांची तपासणी जी वेळेत न झाल्याने अनेक लाभार्थ्यांचे प्रस्ताव पेंडिंग राहतात, त्यामुळे हप्ता थांबतो. आता यामध्ये हयातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि इतर अत्यावश्यक कागदपत्रांचा समावेश होतो. ही कागदपत्र वेळेत न जमा झाल्यामुळे मोठा अडथळा तयार होतो. ज्या तारखा शासनाने दिलेल्या आहेत त्या तारखेत दाखले सादर न झाल्यामुळे तुमचं नाव यादीतून गेलेलं असतं आणि त्यामुळेच पैसे थांबलेले असतात. त्यामुळे लक्षात ठेवा की कागदपत्र वेळेत पूर्ण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अनेक वेळा असं होतं की तहसील कार्यालयातून किंवा विभागातून प्रस्ताव वेळेत पुढे न गेलेला असल्यामुळे पैसे थांबतात. काही वेळा जाणून बुजूनही जर कागदपत्रांमध्ये गडबड दिसली किंवा एखाद्या लाभार्थ्याच्या नावावर बोगस गुण आढळले तर त्याचे सुद्धा पैसे थांबतात. अशा अनेक कारणांमुळे प्रशासनाकडून योग्य ती पावले वेळेत न उचलल्यामुळे रिपोर्टिंग उशिरा होतं आणि त्यामुळे सुद्धा पैसे अडकून बसतात. आता हे अनुभव मला थेट त्या लाभार्थ्यांकडून कळाले आहेत ज्यांचे ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाहीत. काही जिल्ह्यांमध्ये वेगळं चित्र असू शकतं, काही वेगवेगळी कारणं असू शकतात. जर कोणतं कारण मी सांगायचं राहिलं असेल तर ते नक्की आपल्या कमेंटमध्ये लिहा आणि इतरांनाही त्याची माहिती द्या. तसेच ज्यांना पैसे मिळाले आहेत त्यांनी मेसेज करण्याची गरज नाही, पण ज्यांना अजून पैसे आलेच नाहीत त्यांनी मात्र आपला जिल्हा किंवा तालुका सांगून कोणत्या महिन्याचे त्यांचे पैसे थांबले आहेत डिटेलमध्ये लिहा. जर ऑगस्ट महिन्याचे पैसे तुमच्याकडे आले नसतील तर हेच खरी कारणं असू शकतात. मित्रांनो, ज्यांच्या खात्यामध्ये ऑगस्टचे पैसे आलेले आहेत त्यांचे हप्ते सप्टेंबर महिन्यातही काही प्रमाणात थांबण्याची शक्यता आहे. त्याची कारणं मी तुम्हाला अगोदरच समजावून सांगितलेली आहेत. आता त्यामुळे तुमच्याकडून जे काही आवश्यक कागदपत्र किंवा प्रक्रिया आहे ती पूर्ण करून त्याची माहिती तहसील कार्यालयात तात्काळ नोंदवा. कारण एकदा का तुमची ऑन बोर्ड असलेली माहिती अपडेट झाली की पुढे तयार होणाऱ्या याद्यांमध्ये तुमचं नाव चांगल्या पद्धतीने समाविष्ट होतं आणि असं झालं की मग तुमचे हप्ते तुम्हाला नियमित वेळेवर मिळायला लागतात. ही छोटी पण अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली आहे. महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सर्व लाभार्थ्यांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. ही माहिती तुम्ही नोट करून ठेवा. त्यामुळे हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत तात्काळ पोहोचवा, त्यासाठी मदत करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.